भारतीय आयुर्विमा महामंडळ पुणे विभाग दोन, शाखा क्रमांक नऊशे चव्वेचाळीस सोलापूर यांच्या वतीने विमा ग्राम दोन हजार चोवीस पंचवीस उपक्रमांतर्गत कणबस येथे एक लाख रुपयांच्या बक्षिसासह विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या प्रांगणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे उद्घाटन अजय सपाटे, वरिष्ठ मंडळ प्रबंधक, प्रीती विहिरे, शाखाधिकारी जुळे सोलापूर, भारत दिवे, sales manager Shridhar Pathare, marketing manager आणि ब्रह्मदेव कापसे, शाखाधिकारी नऊशे चव्वेचाळीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. ग्रामपंचायतीकडून सरपंच चंद्रकांत दुलंगे, उपसरपंच रामण्णा नायकोडे, सिद्धराम हक्के, हनुमंत नायकोडे, रमेश नायकोडे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाले. प्रमुख पाहुण्यांचा शाल, पुष्पगुच्छ व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विमा योजनेचे महत्त्व विशद करताना प्रत्येक कुटुंबासाठी विमा संरक्षण आवश्यक असल्याचे मत मान्यवरांनी यावेळी मांडले. शाखा क्रमांक नऊशे चव्वेचाळीसच्या विमाग्राम नामफलकाचे उद्घाटन ब्रह्मदेव कापसे व उपसरपंच रामण्णा नायकोडे यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमात विमा सेवा केंद्राचे प्रतिनिधी सचिन जोकारे, संतोष मुगळे, माणिक प्रभू शिंदे, शेळके सर आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या गुणवत्तेचे आणि विद्यार्थ्यांच्या शिस्तीचे अजय सपाटे यांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक रविलाल मुल्ला सर, राजेंद्र आळसंदे सर, शिक्षकवृंद आणि एल I सीच्या कर्मचाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखलाल शेख सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धराम हक्के यांनी केले.